मित्रांनो, देशभर गाजत असलेल्या वॉशिंग मशीनबद्दल आज जरा सविस्तर बोलू. तुमचा थोडा वेळ जाईल, पण नेमकं गणित कसं आहे हे लक्षात येण्यासाठी थोडा वेळ देणं देखील तेवढंच गरजेचं आहे. भाजपची वॉशिंग मशीन ही आता म्हणजे सर्वदूर चर्चेची झाली आहे, आता चांगली प्रसिद्धही झाली आहे. या मशीनमध्ये भली भली घाण स्वच्छ होऊन बाहेर आली आहे आणि आता निवडणुकीच्या रिंगणात लोकांना उपदेश देत सुटली आहे. राष्ट्रवादी फोडून काकांना सोडून ajit pawar भारतीय जनता पक्षासोबत गेले आणि शिखर बँकेच्या कथित घोटाळ्यातून सही सलामत बाहेर आले. एकीकडे भाजपसोबत गेलेल्या अजित पवारांना क्लीन चिट मिळाली आणि लगेच शरद पवार यांच्या खंद्या समर्थकाच्या गळ्यात कारवाईचा फास अडकवला गेला. मागच्या काही दिवसातील दोन मोठ्या घटना पहा. पहिली घटना म्हणजे शिखर बँक घोटाळा प्रकरणी ज्या अजितदादावर कारवाईची टांगती तलवार होती त्यांना आर्थिक गुन्हे शाखेने क्लीन चिट दिली. तर आता दुसरी घटना बघा. दुसरीकडे याच बँकेतील कर्ज थकल्याने मोहिते पाटलांचे खंदे समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या abhijit patil यांच्या कारखान्यावर जप्तीची कारवाई झाली. निवडणुका सुरू असताना झालेल्या या कारवाईमुळे काही मुद्द्यांचा आपल्याला नीट विचार करावा लागणार आहे. भारतीय जनता पक्षासोबत संधान बांधल्यामुळेच अजितदादा एकीकडे आर्थिक गुन्ह्यातून मोकळे झाले, सही सलामत सुटले, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांची बाजू लावून धरली म्हणून sharad pawar यांचे खंदे शिलेदार abhijit patil यांना कारवाईला समोर जावं लागले. थोडक्यात शिखर बँकेने केलेली ही कारवाई राज्य सरकारच्या सांगण्यावरून होते असं अनेकांचं म्हणणं आहे. पण 25,000 कोटी रुपयांच्या अफरातफरीचा आरोप असलेला अजितदादांशी निगडीत असणारा हा शिखर बँक घोटाळा नेमका काय आहे हेही जरा लक्षात घ्या. अजितदादा पवार यांना कशाच्या आधारावर क्लीन चिट देण्यात आली आणि abhijit patil यांच्यावर ही जप्तीची कारवाई नेमकी का झाली, या सगळ्या गोष्टीला काही पॉलिटिकल टच आहे का? अर्थात याचा विचार तुम्ही जरूर करा. त्यासाठीच हे सविस्तर थोडीशी माहिती जाणून घ्या. अजित पवारांचं नाव ज्या कथित शिखर घोटाळ्यातून सध्या वगळण्यात आलं आहे, म्हणजे नुकतंच वगळण्यात आलं आहे, त्यात अनेक बड्या नेत्यांची नावे गोवण्यात आलेली होती. राज्य सहकारी बँकेनं 2005 ते 2010 या कालावधीत मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप केलं होतं. सहकारी साखर कारखाने, सहकारी सूतगिरण्या, कारखाने आणि इतर कंपन्यांना हे कर्ज देण्यात आलं होतं. ही सर्व कर्ज बुडीत निघाली होती. हे कर्ज देताना नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप करीत सुरिंदर अरोरा यांनी 2010 साली मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती.
जवळपास 25,000 कोटींचा हा गैरव्यवहार असल्याचा आरोप अरोरांनी आपल्या याचिकेतून केला आहे. यानंतर झालेल्या तपासात 14 कारखान्यांना तारण किंवा सहकारची थक हमी न घेता कर्ज वाटप करणं, कर्जासाठीची कागदपत्र न तपासणं, नातेवाईकांना कर्जाचं वाटप करणं या प्रकारामुळे बँकेला हजारो कोटींचं नुकसान झाल्याचं चौकशीत समोर आलं होतं. 2011मध्ये सरकारनं राज्य सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर बरखास्तीची कारवाई देखील केली होती. यातच अजितदादांच्या नावाचा समावेश होता. ज्या साखर कारखान्यांना कर्ज वाटप करण्यात आलं होतं ते अजितदादा यांच्या सांगण्यावरून झाल्याचा आरोप एकदा नव्हे अनेकदा झाला. याच प्रकरणात अजितदादांची अनेकदा चौकशी देखील झाली, पण पहाटेचा शपथविधी झाला तेव्हा लगेच अजितदादांना या प्रकरणातून क्लीन चिट मिळाली होती. मात्र महाविकास आघाडी सरकार स्थापन होताच हीच फाईल पुन्हा रिओपन झाली. एवढंच नाही तर 2022मध्ये जेव्हा शिंदे सरकार सत्तेत आलं तेव्हा या घोटाळा संबंधीच्या तपासाला वेग आला होता. वेग अजितदादांच्या भोवती कारवाईचा फास आवळला जात असतानाच आता पुन्हा एकदा गुन्हे शाखेनं त्यांना क्लीन चिट दिल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. स्वाभाविकही आहे. अजितदादा महायुतीत गेल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या आधीच हा निर्णय झाल्यानं अजितदादांसाठी हा एक मोठा दिलासा मानला जातो. शिखर बँकेकडून कर्ज वाटप किंवा साखर कारखाने विक्री यामुळं बँकेला कोणताही तोटा झाला नसल्याचं यावेळी क्लोजर रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं आहे. कसा असतो परिणाम, कशाचा विचार करा तुम्हीच. हे सगळं झालं, मात्र कारवाईपासून वाचण्यासाठीच अजितदादा महायुतीसोबत गेले असल्याचा आरोपही आता विरोधकांच्याकडून केला जातोय. राष्ट्रवादी फोडणं, शिंदे फडणवीस यांच्यासोबत सत्तेत वाटेकरी होणं या सगळ्याचं मेन टार्गेट हे जेलची होणारी संभाव्य वारी टळावी यासाठीच असल्याची ही आता चर्चा आहे. ज्या महत्त्वाच्या दोन घोटाळ्यामध्ये अजितदादा चांगलेच अडकले होते ते म्हणजे एक सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळा. त्यापैकी शिखर बँक घोटाळ्यापैकी शिखर बँकेच्या घोटाळ्यातून क्लीन चिट मिळाल्यामुळं अजितदादांच्या डोक्याचं टेन्शन नक्कीच हलकं झालेलं असणार. पण क्लीन चिट, केस रिओपन आणि पुन्हा क्लीन चिट मिळाल्यानं शिखर घोटाळ्यावरून मोठं राजकारण शिजत असल्याचं आता अनेक जण खुलेपणानं सांगू लागले आहेत.
राज्यातील नव्यानं उदयाला आलेले साखर सम्राट म्हणून अभिजित पाटील यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे. sharad pawar यांचे ते खंदे शिलेदार आहेत. ते सध्या राज्यातील तब्बल 5 साखर कारखान्याचे म्हणजे कारखाने चालवत आहेत. पंढरपूर, मंगळवेढा मतदारसंघात त्यांचा मोठा आता दबदबाही निर्माण झालेला आहे. जेव्हा माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी जाहीर झाली तेव्हा सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो अभिजित पाटील यांना. मोहिते पाटलांना उमेदवारी मिळाल्यानं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय असं स्टेटमेंट हे अभिजित पाटलांनी केलं होतं. तेव्हापासून ते माढ्यात मोहिते पाटलांना निवडून आणण्यासाठी चांगलेच ॲक्टिव्ह झाले होते. प्रचार शिगेला पोहोचलेला असताना मोहिते पाटलांच्या करमाळ्यातील सभेत मात्र काहीतरी वेगळं घडत असल्याचं समोर आलं. अभिजित पाटील हे स्टेजवर असताना त्यांच्याजवळ रोहित पवार चालत आले आणि त्यांच्या कारखान्यावर कारवाई होत असल्याची बातमी रोहित पवार यांनी पाटलांच्या कानावर घातली. तातडीनं पाटील कारखान्याकडे धावले, पोहोचले, पण बँकेनं त्यांच्या कारखान्याची तब्बल 3 गोदामं सील करून 1 लाख पोती जप्त केले आहेत. त्यामुळं मोहिते पाटलांना समर्थन दिल्यामुळेच शिखर बँकेनं ही कारवाई केल्याचं आता सगळीकडे बोललं जातंय आणि बोललं जाणारही आहे. निवडणुकीच्या परिस्थितीत निवडणुकीच्या वेळी झालेली ही कारवाई निश्चितपणे काही वेगळं बोलून जाते. खरं म्हणजे आचारसंहिता सुरू असताना बँकेनं तातडीनं सिस्टीम फिरवत अभिजित पाटील यांच्यावर केलेली ही कारवाई खरंच प्रामाणिक आहे का, की यामागचा करता करविता कुणीतरी दुसराच आहे, अशी शंका घ्यायलाही या ठिकाणी आता पुरेसा वाव आहे. त्यामुळे एकाच बँकेने दोन वेगवेगळ्या प्रकरणात दोन वेगळ्या भूमिका घेतल्यामुळे शिखर बँकेच्या क्रेडिबिलिटीच्या वरतीच आता शंका उपस्थित होऊ लागली आहे. आता ही कारवाई झाल्यानंतर अभिजित पाटील नाईलाजाने का होईना पण वॉशिंग मशीनमध्ये जाऊ लागले आहेत. भारतीय जनता पक्षात जाण्याचा त्यांचा निर्णय आता जवळपास पक्का झाला असल्याचं समोर यायला लागलेलं आहे. अगदी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील यावर भाष्य करून अभिजित पाटील हे नाईलाजानं तिकडे जात असल्याचं म्हटलं आहे. अशा प्रकारे उदयोन्मुख नेत्याला वॉशिंगमध्ये टाकण्याचा जो प्रकार घडत आहे त्यावर जनतेतून देखील मोठी नाराजी आहे. अशा प्रकारे नेत्यांना खिंडीत गाठून आपली ताकद वाढवणे हा प्रकार तुम्हाला कसा वाटतो? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.